हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सगळे? मस्त ना? मी तर पण खूप छान मस्त मजेत. आम्ही चाललो होतो गावी, कारण की आम्हाला सोबत सकाळी नवीन आम्हाला जावं लागलं, तर मी आलेलो घरी आणि तिथे बाबांना पण रेस्ट ठेवून आणले आमच्या माझ्या आजीला दिले होते ना सासूला खाण्यासाठी. तर हा बघा किती मोठा छान असा आकाश झालेला आहे. सगळीकडे हिरवं आणि लाल कलरचा वास मस्त लावला जाताना आणि झोपून त्यानंतर आम्ही घेतली होती टाकल्याची भाजी. इथे साफ करायला रात्रीची साफ करून ठेवत होतो, कारण की जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला घाई होणार नाही आणि पटकन बाबांना भाजी, कारण की गावच्या माणसांना गावच्या रानभाज्या ज्या असतात, पालेभाज्या, त्या खूप आवडतात. त्याच्यामुळे आम्ही इथे साफ करून घेतली टाकल्याची भाजी. सकाळी जागृतीने बनवली होती ही कुरडूची भाजी. तर कुरडूची भाजी मी तर पहिल्यांदाच बघते, पण जागृतीला माहिती असल्या कारण जागृतीने पण तिच्यासाठी ही भाजी गोळा करून ठेवली होती. इकडे टाकल्याची, इकडे जागृतीची कुरडूची भाजी. तर तिने ती साफ करून घेतली. एवढ्या पिशवीभर तिने तिची भाजी जमा करत करत आणली. तिला पण गावच्या भाज्यांचं सगळं नॉलेज आहे आणि मस्तपैकी हे केलेली आहे. तर भाजी तिने जमा करून घेतलेली आहे आणि जागृती इथे का चिरायला घेते, मी साफ करून देते. काही तिथं बघू शकता पारोशीबाई <laughs> बसले तशीच भाजी साफ करायला. आणि इथे भाजी चिरून बिरून झाले बारीक अशी. आणि आपल्याकडे तर ही भाजी मी पहिल्यांदाच खाणार आहे. हा टाकला पाकला टकला खाल्लेला आहे मी, भारंगी पण खाल्ली. सो आता हा आपण कुरडूची भाजी खाणार आहोत, टेस्ट करणार आहोत कशी लागते ती. I guess तुम्ही खाल्ली असेल आणि मीच एक मनुष्य अशी आहे की मीच खाल्लेली नाही आहे. सो गाईज आपण बघूया टाकलं कुरडूची भाजी. अरे यार, शीट आई म्हणते बोलून भाकऱ्या झाल्या. आता बघा हातावरची भाकरी, आई कशी म्हणते.
ज्योतिताईची बहीण.
हा, तिच्या चुलत्याची पोरगी. आमची ज्योती ताई आणि तिची ज्योती ताई. बघा हातावरच्या भाकऱ्या. जागृत येऊ काय तिकडं? व्हायरल होऊन जाशील. सो इकडे बघा, इकडे झाली भाकरी. पोपीच होती, कारण की तिकडे मी कपडे धुवत बसले तर भाकऱ्या बिचाऱ्याने एवढ्या भाजून घेतल्या. तरी 12-13 भाकऱ्या असतील, बरोबर? 12-13 होतात. भाकरी झाली शिकून. पण ॲक्च्युली कसं आहे, आपले गॅसवर गॅस आले म्हणून बघा ना, गॅस नाही दाखवले ना तुम्हाला. हे बघा काही, हे बघा गॅस नवीन आले म्हणून गॅसवरच्या भाकऱ्या. गरम आहे, हात भाजला माझा सगळा. असू दे. आता हिची भाकरी झाली हातावरची, गेली तव्यात. येस.
आणि ही टाकल्याची भाजी आणलेली ना काल, ती ही टाकल्याची भाजी ह्याला मसाला बिसाला लावून ठेवले, बनवायची आहे, आता बनवणार आहे.
बनवायची आहे. आता बनवते.
ही गावची भाजी थोडीशी
तिला कांदा तो तिथं आहे कांदा.
बस होईल तेवढं.
बरं टाक मग.
नाही टाकत एवढ्या भाजीला एवढंसं कांदा नाही व्हायचं. ही थोडीशी भाकरी पलटी करायला लागेल. इकडे दुसरीने आणले, कांदा आणलाय. आता ही हिची भाजी बनवणार आहे. आम्ही वाटून घेतले. ॲक्च्युली मी सुकटीचं कालवण बनवले, तिने भाकऱ्या केल्यात आणि आता हिची भाजी टाकल्याची बनवते.
खायचं नसेल तर.
मग हे टाकल्याची भाजी नाही आहे, हा मग टाकल्याचीच भाजी आहे ही, टाकल्याची.
टाकला बोल, टकला काय बोलते? हे बघ टकला.
आणि इकडे जागृतीने तिची व्हेजिटेरियन भाजी बनवले. कोणती भाजीचं नाव आहे?
गॅस काय बंद केला का नाही?
मुरडू कुरडू कुरडू.
कुरडूची भाजी बंद आहे बाय, काय चालू ठेवून जाईल ती. आणि ही कुरडूची भाजी तर रेडी आहे. आपल्याकडे आज ना 2 व्हेजिटेबल्स आहेत, एक सुकटीचं कालवण आहे आणि then one more thing म्हणजे भाकरी आहे गावची, हां कॉकटेल आहे एक्स ॲक्च्युली. आणि बिचारी जागृती आज जेवणार नाही, जागृतीचा आज उपास आहे.
तू काय दाल भात नाही खाणार?
डाळ बनवले, पूर्ण दिवस उपास आहे त्याचा.
भाजी आहे ना. मग घरी जाऊन कधी उपास सोडायची.
ऐकायचं हिला घ्या जरा, इकडे कर पण, हां इकडे पण बोल जरा
अगं बाई मान दाबतेस, ठेव इथंच, इथंच ठेव, टेन्शन नको कुणाला,
आगाऊपणा करते.
कुणालाच टेन्शन नको.
गाई ही झालेली आहे. आई तिकडे आराम करते, थांब जरा आईशी जाते आता. ही इकडे भाजी करून घेते, टाकल्याची भाजी करते. तोपर्यंत आपण थांबूया कशी बनवते, कारण की जागृतीने ही भाजी बनवली तर मी नव्हती, त्याच्यामुळे. आता ही भाकरी शिजली.
दसमी खायला काय आहे, भाकरीने भाजी उपासाला दसमी खातात.
आज आषाढी एकादशी आहे ना,
असली तरी दस.
त्याला ह्या भाजीला ना काय म्हणतात त्याला, तिलकूट, तिळाची चटणी जी असते ना ती आपण ग्राइंडर करून घेतो मिक्सरला, ते याचं लावून ठेवायचे.
कुठ लावतात
ते टेस्ट ना एकदम भन्नाट लागते. जशी भारगीची भाजी त्याला देखील तसेच बनवतात. जे व्हेजिटेबल्स शिजवून आपण बनवतो ना त्या सगळ्या व्हेजिटेबल्सला तेच लागतं आणि खूप टेस्टी होते ॲक्च्युली. बट आता इकडे अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे कशी त्या माणसाच्या गळ्यात तू पडलीस खरंच.
देतेस कशात आणखी? अरे आला लगेच बोलून दाखवतो.
कांदा, तेल आणि मिरची याची फोडणी दिलेली आहे आणि मस्तपैकी आता बाबांना ना खूप छान वाटेल. बाबा गेले जरा फेरफटका मारायला, पाय मोकळे करायला. आणि पाऊस इथे रिमझिमच आहे, थोडंसं उजेड पडतोय, मध्येच वारा येतोय, मध्येच पाऊस येतोय आणि छानपैकी असं वाटतं आम्ही 2-3 दिवस राहिलोय, फक्त एकच रात्र गेले आणि अशी फिलिंग येते. पण काय यार,
आधीच सांगितलं माझे लेक आले
तिला लय वाटतं, पण आता काय करायचं बघ.
पोरीला टाकून आले तर जाऊन दे आता, एक दिवस राहाल पोरगी कशी तरी, तर तू आजची जात पण आल्यावर तर लई बरं वाटतंय.
मग. तिला बघूनच तिला तिचा अर्धा मेला जीव जो होता ना तो सगळा सणसणीत झालेला आहे. तिला फक्त माणसं पाहिजेत ग, एकटं राहून राहून तिला आजारी पडत चालले. अजूनच भारी वाटलं. हा ना, मग तेच ना, आणि कोण जवळ पण नाही लवकर येण्यासारखं. असे सगळ्यांनी अर्धा अर्धा येऊन जरी राहिले ना तरी तेवढे दिवस निघून जातील ना असं. पण कसं गावावर तर जसं जसं प्रपंच आहे, पोराबालांना घेऊन यायचं ह्या गाडी घोड्यातनं, तर आणखीन हे वाटतं. इकडे झालं इथं नट्टापट्टा सी. इकडे बघा, ही पण आली. हा ही बघा, ही पाणी कशी सांडवते. चाकून बघितलं. अगं मीठ टाक त्याच्यात, टाकलंस का? आई काय खातेस तू? नाही, तिचा सगळा गाठोडा घेऊन बसले ती. पान खाल्लंस काय? खाल्ला पान, खाल्ला पानाने तरतरी येते. ही बघा त्यांची पाळलेली मांजर अशी आहे. बाबा कुठे गेले काय माहिती.
असं इथं असेल नाही तर
इकडे नाही बसणार, इथं कोण कुत्रं नाही बसायला देतं. कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त आणि मजेत. तर इकडे आपण आलेलो आहे गावचा मोसम. तुम्ही बघू शकता इथे पाऊस तर पडतोय मध्ये मध्ये, मध्ये मध्ये पडतच नाही आहे आणि खूप छान आहे हा ना. पहिले मी तिकडे जाते, मी तुम्हाला दाखवते मामीचं घर माझ्या. एकच मिनटं. सो आपण चाललोय. हे वर वाटतं पडलंय माया दादाचं. महेश भाई मेरे मामा का लड़का है. E shit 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 shit, सगळा चिखल पाय गेला माझा धपकान. शेती बघा, पूर्ण सगळीकडे हिरवं हिरवं गार झाले. हे सगळं काढायला लागणार आहे पावसा पाण्यातून. हा गेट हे परसावं नाही का, लास्ट टाइम मला मी दाखवलं होतं, पण हे घर पडायला आलंय. असो, इकडे बघा घर बनवत आहेत छोटूसं नन्नूसं प्यारूसं है ना. इकडे आलोय. इकडे पण नाहीत बाबा, कुठे गेले मग? हे बघा किती छान आहे ना हे पूर्ण शेती.
हे बघा, छोटी छोटीशी झाडं लावलेत. बाकी सगळी मध्ये मध्ये गवती चहा तर बघा किती आले तिकडे, है ना. गवती चहा आहे इथे, सगळं गवत आलेलं आहे. आणि इकडे नारळाची झाडं, सुपारीची झाडं लावलेत मामीनी. लास्ट टाइम आणलेलं तेव्हा खूप सुंदर दिसत होतं, मस्त वाटत होतं. आता काय कळतच नाही आहे कुठलं काय लावलं झाड, ते सगळं एकत्र बिस्मिल्ला झालं आहे ते. असं चला आपण चाललो मामीच्या घरी. हो संगीता मामी, कैसे हो?
हाँ ये अच्छी है, बढ़िया.
एकदम मस्त बढिया. मामा नाही दिसले कुठे?
मामा बाथरूम मध्ये बसलेत जा.
शी तिकडे. हा बघा, हा बघा, हा बघा, हा मंग्या दादा बघा काय बोलतोय. बाथरूम मध्ये मामाना बघायला काय बोलायचंय भाऊ, काय रे कसं रे, तिकडे गेले.
अगं त्या पिंकीला पण हे कर ना याच्यामध्ये.
व्हिडिओ कॉलिंग नाही आहे, व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
व्हिडिओ नाही, मी व्हिडिओ बनवते. यांना वाटतं व्हिडिओ कॉल चालू आहे. माझा व्हिडिओ कॉल नाही, माझा नेटवर्कच नसतो गावाला आला. बाबा खाने को नहीं जाने का क्या भाकरी? कब से ढूंढ रही हूँ मैं आपको. बाबा इधर येऊन बटलेत, इधर येऊन बसलेत, बटलेत बोलते.
इथेच असतात,
हा आई बोलले तिकडेच आहेत संगीता मामीकडं. आणि टाइम पण निघून गेला ना, 10 वाजून गेले.
म्हणजे इथेच असतात.
जा भाकरी खाऊन घ्या.
चहा वगैरे पियाले.
हा चाय तर बाबांना पाहिजेत आपल्या. हे बघा बाबा, आणि इथून सांभाळून जा, तिथं खूप चिखल झालाय.
तुला माहिती आहे कसं आहे ते.
Shut up, you just shut up.
तुला शिकवाय नको.
मामी माझी मसाला वाटते.
तेच दाखवते, हिचा व्हिडिओ टाकलेला ना मी युट्यूबला.
मसाला मसाला फॅक्टरी आहे इकडे, मसाला फॅक्टरी.
हाय बघ, आता ही मसाला वाट, म्हटलं चटणी वाटायला पाहिजे, अरे मसाला वाटतो.
ते बघ मामी, मामा बघ.
हो मामानु बरंच ना. हे बघा आय मामा भाई, हाय करा मामा, हॅलो.
बरे आहेस ना?
<laughs> हे मामा माझे हेच.
कुठं कुठं हिला हीच बोलते.
हा हे मामा, हे हाय हाय हॅलो.
ही झालं आता.
चलो, कुठं ऑफिसला गेलात?
हं?
ऑफिसला गेलेलात?
हम्म.
हा मोठं काम करून आले. तिकडं बघा ही मामी मसाला वाटते बिचारी. काय करायचं यार.
कमी वाटू
मग काय झालं, तू वाटलंस तर?
हे
बापरे, लवकर करायचं लगीन तर बसलाय तिथं, नाही तर काय.
बघ ना पोरगी.
अरे शोधते मी पण, ती आपल्या माणूस कितली पाहिजे का नको, त्याला माणूस कितली पाहिजे पोरगी.
बस.
मग
कुठं पल्ली बिल्ली असेल तर शोध.
आता मी वागते तशी वागाय पाहिजे ना.
मग तेच बोलते ना, आताच्या पोरींचा आहे का?
अगं कुठं पल्ली असेल तर शोध.
हा आपल्याकडे गाडी पण आहे का नाही, ओढायची गाडी पडलेली असलं उचलायची, टाकायची गाडी. चलो
<laughs> मैं लेके जाता है उधर, चलो.
चलो. पावसातून एकदम हे वाटतं. लास्ट टाइम मला आलेलं तेव्हा मस्त असं वाटत होतं ना, सगळी झाडं माडं एकदम छान झालं ते.
धर पेरू बघ, पेरू दाखव.
हा मामाना हात धुवून येऊ दे, मग जाते.
यायला फिरायचं, एन्जॉय करायचा. आज त्याचे तुझा मुलगा मी आम्ही फिरायला गेलो होतो.
त्या टायमाला मला यायला नाही भेटलं, कारण की <clears throat> माझ्या नंदेच्या मुलीचं पण लग्न होतं ना, मग तिकडे पण मला हे करायचं होतं.
किती तारखेला होतं?
साडी लावा.
अरे एंडिंगला ह्या मेच्या.
ह्याच्या एंडिंगला होता ना, मग जून मध्ये यायचं.
आणि जूनमध्ये माझी शाळा 4 तारखेला चालू झाली. आणि कधी येऊ बा?
तुझी शाळा कुठे हो?
अरे, आमची CBSE बोर्डवाल्यांचे लवकर चालू होतात. एप्रिलला सुट्ट्या असतात.
बाबा गेले काय भाकरी खायला?
एप्रिल शोधलंय पण लय भारी काय.
मग आमच्या पिंकी सारं नाही.
ऐकायची आहे.
एवढा पाहिजे होता मग.
सुका सुकाला पाठवतोय तो.
हेच बा. पोरीवरती काय म्हणतात ना, बाईचं काय नाही पण लेकीचं भरपूर. बापा तर वाट लागायची पाहिजे मग तिच्या आईबापाचं पण आणि इकडचं पण काय.
उन्हाळ्यात लय गोड लागतं.
अरे, ते हे मामीने दिलं होतं मला.
आता काय ग, पत्ते लागलं पाणी पाऊस पडतो ना.
पानसट. आम्ही मार्चमध्ये आलेलो ना, तेव्हा दिलं होतं मामीने खायला मला हे. चेरीज.
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी आहे ही.
वेगळी, ही वेगळी स्ट्रॉबेरी.
ही वेगळी स्ट्रॉबेरी, हा एक्झॅक्टली. पण खूप छान लागतात ही गाईज.
विटॅमिन असते ते.
सुंदर आहे.
पण पचपचीत लागतं.
हाय कर मंगेश भाई. आणि ह्याला पोरगी बघायची यार गाईज, कुणाला असेल ना तर नक्की सांगा. आणि चांगली पाहिजे, म्हणजे आईबाबांना सांभाळणारी, ह्याला सांभाळणारी, ह्याला समजून घेणारी असं.
हा.
आपण ना लास्ट टाइम दाखवलं होतं ते हे बघा, हे सगळे इथे झाडं लावलेली आहेत मामीन मस्तपैकी. बट आता पावसाने जास्त गवत इथे वाढले. तिकडे मामा झाडं लावतात. ह्याच्यामध्ये काय बांधून ठेवलंय? म्हणजे हे इकडे इकडे.
मिरच्याची रोपं लावलेली पण आलीच नाही.
कशाची रोप आहे?
मिरच्यांची रोपं, ही बिया पेरलेली.
ओके. ह्यांनी बघा ना कसं मस्त कुंपण घालून ठेवलंय ना. खाली सगळं केळीची झाडं पण आलेली आहेत. नारळ आहेत, सुपारी आहेत, अननसची झाडं आहेत. काय नाही आपल्याकडे.
धर.
शेती म्हणजे काय. दिली भावानी काढून एवढी चेरीज. चेरीज नाही, स्ट्रॉबेरीज. तेरीचे तर काय कमतरताच नाही. किती तेरी आले बघा. आता कोण विचारणार नाही ह्या तेरीना.
हे आलीच नाही.
ना?
मिरची आलीच नाही.
हे पण मिरचीच वाटते ना?
नाही, पोपेटी पोपेटी होतो ना, पोपेटी.
ओके. बिया रोपं लावलेत खरी मिरच्यांची, पण काय माहिती कधी येतील ती.
गोल्डन.
येऊ दे, कधी यायची तेव्हा त्याने येऊ दे. इकडे सगळी ना
जाताना जाणारच कधी?
जाईन आजच संध्याकाळी.
हे घेऊन जा.
काय आहे ते का? गवती चहा. वाव, हे बघा गवती चहा केवढूस आहे, किती आलंय बघा ती गवती चहा. पिणारी पाहिजेत माणसं गवती चहा. आणि इथं वांग्याचं झाड आहे, पण याला वांगी येत आहेत.
वांगे नाही.
मग?
आयुर्वेदिक झाडाचे.
कसलं आहे पण?
ते धोत्र्याचा पाला.
अच्छा, हा धोत्र्याचा पाला आहे. सॉरी गाईज, मी चुकीची माहिती दिली. धोत्र्याचा पाला आहे. धुत्र्याचा आहे बाबा, धोत्र्यांचा नाही. नाही तर लोक बोलते धोत्रे धोत्र्यांचा. धुत्र्याचा पाला आहे, धुत्र्याचा. किती कुंपण गावाला, किती भारी वाटतं ना एकदम. इथं फणसा बिनसांची झाडं असो, बट काय, गाव ते गाव छानपैकी.
भाई मया भाई आलाय, मया भाई शायनिंग मारत आलाय.
ही गाडीला आणली फोर व्हीलर.
मया भाईचं घरच लय तुटलंय भाई, डेंजर कंडिशन नाही तुटले.
नाही. अगं बाय, हप्ता नाही भेटला.
हा.
एक हप्ता आता भेटला 45.
हम्म हम्म
आता तो डॉक्टरकडे गेलेला तिकडे केमला.
खर्च.
तर काय माहित किती आणला किती नाही, आपल्याला काय माहित नाही.
<laughs> बरोबर, ज्याचं त्यांना माहित.
हम्म.
बघा
हम्म. हे बघ काय करते मामा.
हे बघा काय करतात, कुठले तरी रोपटं लावतात, काय लावतात माहिती नाही.
मिरच्यांचं.
मिरच्या आणल्या माड्या एक एक.
मिरच्या, टमाटी.
पावसातूनच सगळी झाडं रोपटं येत असतात है ना.
नाही, इथं आपल्याकडे जगली मग उन्हाळ्याची राहतात ती. तर ती मेहनत घ्यायला लागते तेवढी, बाकी काय.
अच्छा, तेच
कोंबडी शकतात ना आतमध्ये जाऊन.
तीच मग लय हे करतात, डेंजर काम आहे त्यांच्यापासून वाचवायचं म्हटलं.
म्हणून वाटलं लावलं काय टेन्शन.
हम्म
हे कोण करणार नाही.
हम्म
मी आपलं आहे बघ, तिकडे लावले तिथे मिरच्या, तिकडे सांबारची ही वांगी आहे तिकडे
हम्म. ही एवढी शेती लावले म्हणजे अशी जे काय भेटेल ते आपले लावतायत.
आणि तिकडे आता ते गवत झाले म्हणून तिकडे भरपूर लावले अननस.
हा, ते मी दाखवलं होतं गेल्या टायमाला व्हिडिओ मध्ये.
तो तिथं अननस आहे तो तो पहिला.
पण येतात काय त्याला?
मग कापले दोन वेळा आली
हा, चांगले आले.
एवढले येतात अननस.
बापरे, साईज मला मोठी आहे अननसची. हे बघ किती फुलं आहेत.
तिकडे मग त्याच्यात तिकडे लावले ते 10-15 लावले.
हा, आता कसं गवत आलंय म्हणून ते दिसत नाही, नाहीतर मस्त साफ करून ठेवली होती ती बगीच्यासारखे एकदम सजवलेले.
ते गवत कापतोय ना, मग उन्हाळ्याचा जरा पाऊस गेला का भरपूर दिसते.
हम्म हम्म.
झाले.
किती बाई वारा वाहतोय बघा.
पेरू पण आलेत.
पेरू आता खराब होऊन फेकून दिले तिकडे. काल घेऊन बरं तिथे.
ते काय खाली पण पडले तेवढे मोठे मोठे पेरू.
ते पडतात ना.
बोलली ना किती बघ. हे जुनं घर बघा.
टाकले बघ, रेती बघ दाखव.
रेती टाकले आतमध्ये हा.
इथे नाही, बाहेर आहे.
पण हे जुनं घर होतं म्हणजे मामींचं पूर्ण, तेव्हा आम्ही इथेच बसायला उठायला यायचो. आता हे आराखडा काढून ठेवलाय, आता मंग्या बाई बांधणार आहे. माया बाईचं घर आहे हे, जुनं घर आहे आपलं.
मंग्याबाईचं पण आता मंजूर आहे.
हा ना, ते ह्याच्यामधून होतं ना.
हे इकडेच आहे मंग्या भाऊचं.
मग इथं काय करणार आहेत? हे असंच ठेवलंय ते.
आता मंग्या भाऊच आहे.
हे एवढं सवय
नाही, आता वाढवू आम्ही पुढं खाली.
तिकडं ना घेणार थोडस. कुठं रे गेला? हा, त्या खांबापर्यंत तरी मग होईल व्यवस्थित तेवढं.
खांबापर्यंत एवढं लय.
हा.
हा काय झालं? हा म्हाताऱ्याचं बेडरूम माझं.
मग त्याच्या बेडरूमचं पडले.
आताच्या सुना कशा?
हो बाई, प्रायव्हसी त्यांना मेन पाहिजे. सो हे मंगे भाऊचं आमचं.
म्हातारी इकडं.
तुम्ही आपले आहे इथं, हे इथं छान आहे, म्हणजे हे पण घर बांधतील.
हा हॉल.
बस झालं. हम दो हमारे पाच.
दो. नाही, हम दो हम एक.
हाँ, बस अभी की कंडिशन इतनी है भाई. महागाईने मारले सगळ्यांना वासाया. चलो भाजी भरते. देखिए ना मामी है एकदम आवाज दिख रही की ना अभी. चल येते मी घेऊन. मारून पेपरला प्रश्न नवी साडी मध्ये मला वाटत. इथे लय चिखल झालाय तिकडं.
त्यासाठी जायचं असं असं आहे ना.
वरतून जाऊ हा.
सांगतो, दाखवतो तसं जाण्याची जागा आहे.
ते चिखल झालंय हे पूर्ण. आणि हे एवढी सगळी सगळं काढायचं म्हटलं खायची गोष्ट नाही.
इथनं.
हा बघा, भावानी रस्ता शोधून. कोण आहे कंडक्टर? निखिलचे मित्र आहेत वाटतं.
तो
त्या संगीता मामीच्या बाजारातून फरसावातून हे आता मी खाणार आहे.
घेता करून सगळं.
बाई, त्याचा कलर बघ कसं निघतोय भाई. पण आता खातोय भाकरी. सी, भाकरी बरोबर आहे. ही मांजर बघा कशी आहे, सेम जागृतीसारखी दिसते नाही? जागृती, जागृतीचा उपास आहे. जागृती काय खाते बघा. जागृती खाते, काय खाते जागृती? वेफर खाते आणि काय चाय पिते. काल्या चाय बरोबर वेफर खाते. पण बघा कसं चालते मुस्कुडी बघा.
आता मी खाणार आहे भाकरी आणि बनवलेत मस्त टकल्याची भाजी आणि कुरडूची भाजी. चलो चला मग मी आता खाते आणि टकला घेते आणि पटकन खाऊन घेते, नाही तर दुसरी टकली येतील मग मला भेटणार नाही.
घेतला
आणि पटकन खाऊन घेते.
ह्याची भाजी किती भारी होते.
युवराप त्या आताशी उठले ती.
तर भातावरचं झाकण.
आताशी उठले, मशरे लावले, पहिले केस विंचरते.
मशाली तर पहिली पाहिजे.
सोन्याची दुसरी बहीण आहे ती.
कशी झाली भाजी?
हां, छान झाली भाजी तुझी टकल्याची.
टकल्याची नाही बोलत आहे, तू कुठली घेतलीस?
मी दोन्ही घेतले, दोन्ही पण टेस्ट करते, दोन्ही पण मस्त झाले. आपल्या मुंबईच्या व्हेजिटेबल्सला पाठी टाकेल अशी गावची भाजी. जास्त करून मला ती धारगीची भाजी आवडते. येस, कोणतरी आलं, रिक्षा आले म्हणजे कोणतरी आले.
तुझा उचलतेस काय? जरासा उचल.
पोपी खा ना, पोपी काय ना मला.
पोपी खा.
पोपी नको खाऊ, राहून दे, पोपी नाही खायची.
अंड खा.
थोडंच बाकी.
तिला पहिले नाही तर काढून ठेवा.